साहेब, नारायणगाव पोलीस स्टेशनची सुसज्ज इमारत झालेली आहे. अजितदादांच्या हस्ते ह्याचं लोकार्पण सोहळा 24 तारखेला आहे. काय तुम्ही सांगाल आणि कसं नियोजन आहे?
ही नारायणगाव पोलीस स्टेशन जे आहे, 19 गावच्या यांचं हद्द आहे पोलीस स्टेशनची. इथं एक सुसज्ज इमारत व्हावी म्हणून नारायणगावचे पोलीस स्टेशनचे जे इथून मागचे जे अधिकारी होते आणि आत्ताचे जे अधिकारी आहेत त्यांची खूप वारंवार ती सातत्याने मागणी होती. ही मागणी जेव्हा मी अजितदादांकडे दिली तेव्हा त्यांनी तब्बल इथं 5.5 5.75 कोटी रुपयाचा निधी दिला आणि ही दुमजली इमारत आता उभी आहे. ह्या इमारतीचं वैशिष्ट्य असं आहे की इथं नागरिक आल्यानंतर त्याला प्रत्येक गोष्टीची माहिती देणारे फलक इथल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी शेलार साहेब आणि त्यांचे वरिष्ठ DYSP Shelar आणि त्यांच्या सर्व टीम, इथले जे PSI असतील, इथले जे हवालदार असेल, त्यांनी बसून एक मिटिंग घेऊन चांगलं तिथं सुसज्ज केलं. इथं जेंट्स टॉयलेट आहे, लेडीज टॉयलेट आहेत, हिरकणी कक्ष आहे, म्हणजे जे नवीन माता झाले असतील त्यांच्या बाळांसाठी वगैरे तो कक्ष आहे, किंवा इतर ठिकाणी काउन्सिलिंग सेशन आहेत, काउन्सिलिंगचे रूम्स आहेत, म्हणजे समुपदेशनचं एक खोली आहे. वेगळ्या वेगळ्या हवालदारपासून तर सगळ्यांना असं मानाने सन्मानाने त्यांच्या जबाबदार खुर्चीवर बसता येईल अशा प्रकारचे दालनं तिथे केलेले आहेत. इथं रेकॉर्ड रूम्स आहेत, शस्त्राचं एक रूम आहे. इथं आधुनिक पद्धतीने रेकॉर्ड्स कसे मेंटेन करायचे आणि वर्षानुवर्ष जुन्या ज्या गोष्टी असतील त्याचं दालन केलेलं आहे आणि म्हणून अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ही इमारत जरी सुसज्ज केली असली तरी इथला परिसर, तिथं प्लांटेशन करणं, ऑक्सिजन पार्क निर्माण करणं, वेगळे वेगळे वटवृक्ष लावणं, वेगवेगळे फळबागा लावणं, इथं दत्त मंदिर आणि तिथं परिसर सुशोभीकरण करणं, इथले वारुवाडी आणि नारायणगावच्या ग्रामस्थांचा पण मोलाचा तिथं हातभार राहिलेला आहे. आणि तिथले जो इन्चार्ज पोलीस आहेत त्याच्या इनिशिएटिव्हमध्ये किंवा त्यांच्या कर्तृत्वाने हे सगळं परिसर सुसज्ज झाला आहे. आणि ज्या आदरणीय दादांनी ज्या अपेक्षेने हे पोलीस स्टेशनची इमारत दिली त्याचं साजेसं असं कार्य, म्हणजे बांधकाम तर दर्जेदार केलंच आणि साजेसं असं पोलिसांचं कार्य केलं, म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला मला असं वाटतं की पुणे डिव्हिजनमध्ये एक नंबरचं अकॅडमिक आणि इन्फ्रास्ट्रक्चर अवॉर्ड मिळालेला आहे. आणि याचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या सर्व पोलीस स्टेशननी घ्यावा अशा प्रकारचं मार्गदर्शनसुद्धा IG आणि SPंनी केलेलं आहे. आणि अशा या इमारतीच्या उद्घाटनाला 24 तारखेला सकाळी 9 वाजता आदरणीय अजितदादा येत आहेत याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, आपले नेते आणि माजी मंत्री आणि आपले शेजारच्या तालुक्यातले आमदार दिलीपराव वळसे पाटील आणि विविध पक्षांचे नेते, मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेना उबाठाचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचे असतील, आपल्या कारखान्याचे चेअरमन असतील, बाजार समितीचे सभापती असतील, ह्या गावचे आणि परिसरातले सर्व गावचे सरपंच असतील, इथले नागरिक असतील, या सर्वांना पोलीस स्टेशन नारायणगावने आमंत्रित केलेलं आहे. ह्या उद्घाटनाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने पण आपण सर्वांनी यावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. जेव्हा एखादं काम कष्ट ओतून जीव ओतून आम्ही करतो आणि तिथं फलश्रुती होती, तिचा आनंद आणि समाधान आम्हाला निश्चित प्रकारे वाटतं. ह्या पोलीस स्टेशनच्या कॅम्पसमध्ये पण जवळपास 70 ते 80 अधिकारी, कर्मचारी, रिलेटिव्ह सगळे जे काही लोक असतील त्यांना सुसज्ज आम्हाला इथं इमारती असं तयार करायचे आहेत. आणि अधिकाऱ्यांना आधीची ज्या राहण्याची व्यवस्था होती, एखादी रूम असायची 10 बाय 10ची आणि कॉमन टॉयलेट्स असायचे किंवा दोघं जण एका रूममध्ये राहायचे, तर तिची फॅमिली जर आली तर ते रूम पुरेशी व्हायची नाही. म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणजे तिथले PSI, API आणि API आणि DYSP हे जे काही लोक असतील त्यांना 2 BHKची फ्लॅट्स आणि तिथून खालचे जे अधिकारी असतील त्यांना 1 BHKचा फ्लॅट की जेणेकरून परिवारासोबत पण ते चांगल्या पद्धतीने राहू शकतील, अशा प्रकारचे क्वार्टर्स निर्माण करण्याचं काम आम्ही आता त्याचे प्रस्तावसुद्धा पाठवले, त्याचे एस्टिमेट करून दादांकडे त्याच्यासाठी आम्ही ती मागणी करणार आहे की जेणेकरून हा पोलीस स्टेशनचा प्रेमायसिस अत्यंत चांगला होईल. कुठलाही गुन्हा घडू नये याच्याकरता आदर्शचं काम नारायणगाव पोलीस स्टेशनने केलेलं आहे. तसं वास्तविक पाहता जुन्नर तालुक्यातील लोक शांतताप्रिय आहेत. थोडी छोटी मोठी अशी बांधावरचे भांडणं असतील किंवा भावकीचा वाद असेल, त्याच्या व्यतिरिक्त असं खूप मोठा क्राईम किंवा क्रिमिनल माइंडसेटचे आपले लोक नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, अध्यात्माचा विचार घेऊन पुढे जाणारी आपली सगळी लोकं असल्यामुळं आणि त्याच्यात हे सगळं नारायणगाव पोलीस स्टेशनचं सगळ्यांचं सहकार्य, सगळीकडचं लक्ष, छोट्या मोठी चोरीमध्ये डिटेक्शनमध्ये त्यांचं अत्यंत असणारं कौशल्य, 112च्या ऑनलाईन कंप्लेंट्सवरती क्विक रिस्पॉन्स असणारं त्यांचं राज्यातलं आदर्श असणारं कार्य हे खूप चांगलं आणि मोठं आहे असं मी समजेल. याचा आदर्श पुढचे पण जे काही अधिकारी येतील त्यांनी तो घेऊन आपण सर्वांनी ते चांगलं कार्य करूया. पुन्हा एकदा मी सर्व जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब 24 तारखेला सकाळी 9 वाजता येणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
सकाळी अजितदादा 8:30 वाजता कृषी विज्ञान केंद्राच्या हेलिपॅडवर त्यांचं लँडिंग होणार आहे. त्यानंतर 9 वाजता नारायणगावच्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर 10 वाजता बोरीच्या सबस्टेशन आणि तिथे त्या गावाला जे संपूर्ण गावाची पुणे डिव्हिजनमध्ये म्हणजे 5 जिल्ह्यांमधलं पहिलं असं गाव आहे की त्यांची पूर्ण गावाची मोजणी झालेली आहे आणि त्याचं प्रत्येकाचं कप्रत वाटप करण्याचं काम आदरणीय दादांच्या हस्ते तिथं होणार आहे. त्यानंतर 11:30 वाजता ओतूरला जो मोठा वारकरी सोहळा आपण तिथं पाहतो, त्रिशतको वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचा जो सोहळा आपण तिथं संपन्न करतोय, त्याला भेट देण्यासाठी 11:30 11:45च्या दरम्यान अजितदादा तिथे येणार आहे. या सर्व कार्यक्रमाला आपण बहुसंख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
साहेब, नारायणगाव पोलीस स्टेशनचा कारभार चांगला असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत, ISO मानांकन त्यांना मिळालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला न्याय अधिकचा चांगला मिळावा यासाठी त्यांना काय सूचना कराल, काय सांगाल?
काम त्यांचं अधिक चांगलं जरी असलं तरी काही गोष्टींमध्ये पारदर्शकता येणं अत्यंत गरजेचं आहे की ज्याच्यामुळं कुठलाही नागरिक इथं आला तर त्याला माहितीचं फलक तर दिलेलं आहे, पण त्याला न्याय मिळवून देण्यासाठी सामान्य माणसाचा समज असा होतो की पोलीस स्टेशन धनदाडगे पैशावाले यांच्याच पाठीशी कायम उभे राहतात. हा समज जर नागरिकांचा पुसला गेला आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली आणि त्याला जो आधार वाटायला गेला तर निश्चित प्रकारे अजूनही नारायणगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये नंदनवन आल्याशिवाय राहणार नाही. तेवढी खबरदारी या सर्व अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.